सोलापूर येथे सकल बंजारा समाजाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, वसंतराव नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ तसेच बंजारा समाजातील कुलदेवता संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मोर्चास सुरुवात झाली. हा मोर्चा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हा परिषद पूनम गेट येथे समाप्त झाला.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. आम्हाला ST आरक्षणासाठी आम्ही आंदोलन करत आहे, तरी आम्हाला ST आरक्षण मिळणार नाही, राहणार नाही, आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला ST आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे. धन्यवाद, आभार आहे तुमचा.
सरकारला माझी विनंती आहे, बंजारा समाज हा शांततेने आंदोलन, मोर्चा, उपोषण करतोय. जर सरकार तुम्ही आमच्या बंजारा समाजाला आजपर्यंत न्याय दिला नाही, अठराशे एकाहत्तर ते दोन हजार पंचवीस चालू आहे, आजपर्यंत बंजारा समाजाला खरा तो न्याय भेटलेला नाहीये. विजयंती आमचा हक्क नाही, आमचा हक्क ST आहे आणि ST ST आरक्षणासाठी आदिवासी समाज आम्हाला विरोध करू नये ही कळकळीची विनंती आहे. कारण आम्ही तुमचा हक्क मागत नाहीये, आम्ही आमच्या बंजाराचा जो खरा अस्तित्व आहे, खरा हक्क आहे तो मागतोय. कारण बंजारा समाज आजवर आजवर बंजारा समाज स्थिर नाही. विचार करा, आमचा बंजारा समाज रस्त्याचे काम करतो, ऊस तोडतो. अरे बंजारा समाज आजून दारूच्या भट्टीमध्ये फसलेला आहे. मग याच्यामधून बाहेर निघण्यासाठी आम्हाला ST आरक्षण फार गरजेचं आहे.
मोर्चामध्ये सकल बंजारा समाजाला ST आरक्षण देण्यात यावे अशी मागणी बंजारा समाजातील नागरिकांनी केली. सर्व महामानवास पुष्पहार घालून अभिवादन करून मोर्चास सुरुवात झाली. सोलापूर येथील जिल्हाधिकाऱ्यांना महिला नागरिक बंजारा समाजातील मुलींच्या हस्ते निवेदन देण्यात आले. यावेळी खेडेगाव आणि सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील तांड्यातून सकल बंजारा समाज लाखोंच्या संख्येने उपस्थित होता.
नमस्कार, जय सेवालाल. मी मिथुन राठोड, सामाजिक कार्यकर्ता, सोलापूर. आजच्या दिवशी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजच्या दिवशी सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती बंजारा समाजाचा बंजारा ST आरक्षण संदर्भामध्ये भव्य मोर्चा या ठिकाणी सकल बंजारा समाजाच्या वतीने काढण्यात आला होता. आणि या मोर्चाची खरी सुरुवात इथून झाली की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटच्या आधारे कुणबी किंवा मराठा समाजांना आरक्षण देण्यासंदर्भात जे काही जी आर काढलेलं होतं, त्या जी आरच्या अनुषंगाने जर हैदराबाद गॅजेटचा विचार सरकार करतायत तर त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हे ST प्रवर्गामध्ये समावेश असल्याची नोंद आहे. आणि म्हणून सकल बंजारा समाजाची बैठक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी दोन दिवस बैठक झाली आणि या बैठकीमध्ये संपूर्ण जिल्ह्यातील प्रतिष्ठित लोक, समाज बांधव एकत्रित येऊन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख मोर्चाची जाहीर केली. आणि त्याकरिता आम्ही सात सप्टेंबर पासून संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तांड्या तांड्यावरती जाऊन आम्ही लोकांमध्ये जनजागृती केली, प्रबोधन केलं की ST आरक्षणाचं महत्व काय, हैदराबाद गॅजेट काय आहे, ह्या सर्व गोष्टी आम्ही सकल बंजारा समाजाच्या प्रत्येक तांड्या तांड्यामध्ये वाडी वस्तीवरती जाऊन आम्ही लोकांमध्ये ती जनजागृती केली.
यावेळी सकल गौर बंजारा समाजाचे श्रीमंत राठोड, प्रकाश राठोड, विजय राठोड, मिथुन राठोड, संतोष जाधव, अनिकेत राठोड, विनायक राठोड, श्रीमंत राजे चव्हाण, रणजित राठोड, सागर राठोड, भीमराव राठोड, नेहरू राठोड, सुनील राठोड, स्वप्नील राठोड, शिवानंद राठोड, अजित राठोड, चेतन जाधव, राजेश चव्हाण, बबलू शेठ, दशरथ चव्हाण, शक्ती चव्हाण, ज्ञानू चव्हाण, सागर चव्हाण, विठोबा राठोड, अक्कलकोटचे सेवालाल राठोड, हिरालाल राठोड, लाला राठोड, मोतीराम राठोड, मिथुन चव्हाण तसेच सकल गोर बंजारा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.